श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती, मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती, राजा, इंद्राची स्वारी नरनारायणांच्या तपश्चर्येमध्ये विघ्न आणण्यासाठी अनेक प्रयत्न करत होती. हे प्रयत्न करत असताना प्रथमं तत्र संप्राप्तो वसंत पर्वतोत्तमे पुष्पिताः पादपाः सर्वे द्विरेफालिविराजिताः. राजा, सर्वप्रथम ऋतुराज वसंत त्या पर्वतावर प्रगट झाला. तो आल्याबरोबर सगळ्या वृक्षांना नवी पालवी आली. फुलांनी बहरल्या गेले झाडं. त्या फुलांभोवती भुंग्यांची गुणगुण सुरू झाली. आंबा, बकुळ, साल, तमाल, मोहवृक्ष आदी सगळ्यांनाच मोहर आला. कोकिळा पंचमस्वरामध्ये कुंजन करू लागल्या. वेलींना बहर आला. प्राण्यातील पक्षातील नरमाद्यांच्या जोड्या कामवासनेच्या आवेगामुळे मोहित झाल्या आणि त्या त्यांच्या क्रीडा करू लागल्या. सर्व वातावरणामध्ये एक प्रकारचा सुखद असा सुगंधित वायू वाहू लागला. तपस्वी मुनिजनांची मनं त्यांच्या अधीन न राहता अनावर झाली. त्याच वेळेला रतीसह मदनाने आपले पंचबाण धनुष्य घेऊन बद्रिकाश्रमात प्रवेश केला. अतिशय चतुर अशा रंभा, तिलोत्तमा आदी अप्सरांनी स्वर्गीय असे नृत्य गायन तिथे सुरू केले. अशा तऱ्हेने त्या सर्व तऱ्हेच्या धुंद अशा वातावरणामुळे नरनारायण हे दोघेही जागृत झाले. अवेळी प्रगटलेला वसंत ऋतू, वृक्षांना आलेला बहर पाहून मनामध्ये ते विचार करायला लागले, हा असा अकालीच वसंत कसा काय आला? आणि सर्व पशुपक्षीही कामातूर झाले. अशा प्रकारे कालचक्राची विपरीत गती कशी काय झाली? हे सगळे लक्षणं काही योग्य नाही. नारायण विस्फारलेल्या डोळ्यांनी ते दृश्य पाहून आपल्या भावाला नराला म्हणाले, बंधू, पाहतोयस ना, सर्व वृक्षवेलींना बहर आलेला आहे. त्यांच्यावर बसून कोकिळा गोड आवाजाने गात आहेत. भुंग्यांचे थवेच्या थवे फुलांच्या अवतीभोवती घिरट्या घालतायत. हा वसंत ऋतू एखाद्या सिंहासारखा आपली पुष्परूपी नखे उगारून या शिशिर ऋतुरूपी हत्तीला मारून विजयी झाल्याप्रमाणे वाटतोय. असं वाटतंय की रूपसंपन्न अशी ही वसंत लक्ष्मी या बद्रिकाश्रमात प्रगट झाली. हा लाल अशोक जणू तिच्या हाताचे तळवे, तर किंशुकाची फुले ही तिची पाऊलेच आहे. निळ्या रंगाची अशोकाची फुलं तर तिचे घनदाट केस, तर प्रफुल्लित कमळ हे जणू त्या लक्ष्मीचं मुख वाटतंय. निळ्या कमळांचे हिचे डोळे आणि कुंदाची फुलं हे तिचे दात, तर वृक्ष मंजिऱ्या हीच तिची कर्णभूषणे वाटतायत. बंधुजीव पुष्प तिचे ओठ, वर्णाने गौर आणि सिंधुरवार वृक्षरूपी तिची नख, कोकिळ सारस पक्ष्यांची किलबिल तिचा आवाज, कदंबाच्या फुलांची हिची वस्त्र, तर हंसाची डौलदार चाल तिची गती, मोर पक्षी हे तिचे अलंकार आणि वसंत तिलका हा तिचा कंबरपट्टा वाटतोय. पुत्र जीव वृक्ष ही अंगावरची लव आहे असा भास होतोय. पण बंधो, ही वसंत लक्ष्मी अशा वेळी या बद्रिकाश्रमात प्रगट का व्हावी, हा सध्या माझ्यापुढे यक्ष प्रश्न आहे. आणि तू विचार करून पहा ना, मग तुझ्याही लक्षात येईल की आपल्या तपाचरणामध्ये विघ्न उत्पन्न करणारी ही सगळी परिस्थिती आहे. या सर्व अप्सरा इथे येऊन नृत्य गायन करतायत आणि म्हणूनच मला वाटतंय की आमच्या तपाला विघ्न करावं म्हणून हा सर्व डाव इंद्राने रचलेला दिसतोय. नाहीतर असा मनाला भुलविणारा वसंत ऋतू अवेळी का म्हणून यावा? निश्चितच या सगळ्यांमागे कोण आहे तर इंद्र. आमची तपश्चर्या पूर्ण होऊ नये म्हणून त्या असुरवैरी इंद्राचे हे सर्व प्रयत्न आहेत. बघ ना बंधू, थंड आणि सुगंधी असा वायूही वाहू लागलाय. म्हणूनच त्या असुरवैरी इंद्राचे हे सर्व प्रयत्न आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. नारायण एवढं सांगेपर्यंत त्यांना नजरेसमोर सर्व परिवारासह उभा असलेला मदन दिसला. त्याच्या मागे मेनका, रंभा, तिलोत्तमा, पुष्पगंधा, सुकेशी, महाश्वेता, मनोरमा आणि प्रभद्वरा, त्याचप्रमाणे संगीत प्रवीण घृताची, चंद्रप्रभा, गोड आवाजाची सोमा, अंबुजाक्षी, कांचनमालिनी, विद्युन्माला यांच्यासह 8500 अप्सरा आणि मदनाचं सैन्य उभं दिसलं.
हे सगळं पाहिलं त्या सर्वांनी दोघा ऋषीवर्यांना नम्रपणे प्रणाम केलेला पाहिला. दिव्य अशा नृत्य गायनाला आरंभ झाला. प्रत्यक्ष विष्णू स्वरूप अशा नरनारायण या दोघांनी मोठ्या कौतुकाने ते गायन ऐकलं. राजा, मग प्रसन्न होऊन ते दोघेही जण या अप्सरांना म्हणाले, हे सुंदरींनो, तुम्ही अतिथीसारख्या या ठिकाणी आला आहात, तुमचे स्वागत करतो, तुम्ही आनंदाने इथे राहा. महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, राजा, एवढं सांगितल्यावर त्या दोघा मुनींनी मनात अभिमान जागा झाल्यामुळे असा विचार केला की इंद्राने आमची तपश्चर्या भंग करण्यासाठी या अप्सरांना पाठवले, यात शंका नाही, पण या अप्सरा आमच्या दृष्टीने अतिसामान्य आणि अनाकर्षक आहेत. तरी आता आपणच आपल्या तपोबलाने यांच्यापेक्षाही सुंदर अशा दिव्य नवनवीन स्त्रिया निर्माण करू. आपलं सामर्थ्य काय हे यांना दाखवू. असा विचार करून नारायणाने आपल्या मांडीवर थाप मारली आणि त्याच क्षणी तिथे एक सर्वांग सुंदर अशी स्त्री प्रगट झाली. ती नारायणाच्या उरूपासून अर्थात मांडीपासून निर्माण झाल्यामुळे तिचं नाव उर्वशी असं प्रसिद्ध झालं. तिला पाहताच सर्व अप्सरा खजेल झाल्या आणि काय करावं हे न सुचल्यामुळे तटस्थपणे उभ्या राहिल्या. तेवढ्यात त्यांच्या आदरातिथ्यासाठी नारायणाने अनुपमेय अशा हजारो आणखी स्त्रिया निर्माण केल्या. तेव्हा त्या सर्वजणी हसतमुखाने हात जोडून नारायणापुढे उभ्या राहिल्या. राजा, इंद्राने पाठवलेल्या अप्सरा सौंदर्यवती असतानाही उर्वशीचे रूप पाहून आश्चर्याने थक्क होऊन दोघा ऋषींना म्हणाल्या, अहो महाराज, आम्ही अज्ञानी आहोत. तुमचे हे तपस्सामर्थ्य पाहून आम्ही आपली स्तुती तरी कोणत्या प्रकारे करावी अशा संभ्रमात पडलो आहोत. कारण आमच्या विषारी नजरेच्या बाणाने घायाळ होणार नाही असा एक सुद्धा पुरुष आजवर या पृथ्वीवरती आम्ही पाहिला नाही. पण आपले मन मात्र अजिंक्य आहे. आपला महिमा अगाध आहे. आता आम्हाला समजून चुकले की आपण दोघेही विष्णूंचेच अंश आहात आणि त्यामुळेच आपण मन संयमी आहात. खरं तर आम्ही सेवेच्या निमित्ताने तुमच्या तपाला विघ्न करावे या खऱ्या हेतूने इंद्रांच्या आज्ञेप्रमाणे इथे आलो आहोत. खरं तर आमचा अपराध एवढा मोठा आहे की शापच मिळायला पाहिजे, पण आमचे सौभाग्य हेच की आमचा कपटीपणा जाणूनही आम्हाला आपण शाप दिला नाहीत. ह्या तुमच्या थोरपणाला तुलना नाही. आपण क्षमाशील आहात. आम्हाला ठाऊक आहे की खरे ज्ञानी महात्मे लोक शाप देऊन आपली तपश्चर्या वाया घालत नाहीत. सर्व प्रकारे विकार जिंकलेले ते ऋषी त्या अप्सरांचे नम्र भाषण ऐकून प्रसन्न झाले. राजा, मग काय, ते त्या अप्सरांना म्हणायला लागले, रमणीनो, आम्ही खरोखरच तुमच्यावर रागावलो तर नाहीच, उलट प्रसन्न आहोत. जशी तुमची इच्छा असेल तसा वर मागून घ्या, आम्ही तो तुम्हाला देऊ. आणि पुन्हा स्वर्गात जातेवेळी या सुलोचना उर्वशीलाही बरोबर घेऊन जा. ही इंद्रासाठी आम्ही भेटी दखल पाठवीत आहोत हे समजा. हा आमचा इंद्राकरता प्रेमाचा आहेर आहे. सर्व देवांचे कल्याण असो. तुम्ही आपल्या स्थानी सुखाने जा, परंतु यामुळे मात्र कुणाच्याही तपश्चर्येमध्ये बाधा करण्याचा दुष्टपणा करू नका. आणि हां, यानंतरही कधी अशी वेळ जर आलीच, कधी तुम्हाला इंद्राने असं काही सांगितलं तर अजिबात त्याला नकार द्या. त्या सर्व अप्सरांनी तेव्हा विनंती केली. त्या म्हणाल्या, अहो देवश्रेष्ठ नारायण हो, वह गच्छामो महाभाग प्राप्तास्ते पादपंकजम नारायण सुरश्रेष्ठ भक्त्या परमया मुदा. देवा, आम्ही आपले दुर्लभ चरण सोडून कुठे जावं? हे नाथ मधुसूदना, कमललोचना, जर वर देणार असाल तर एवढाच वर द्या की जसं तुम्ही जगतपती आहात तसं आमचेही पती व्हा. आमचे पती पण आपण व्हावं अशी इच्छा आहे आमची. पतिस्त्वं भव देवेश वरमेनं परंतप भवामः प्रीतियुक्तास्त्वां सेवितुं जगदीश्वर. तुम्ही जगतपती आहातच, आमचे पती व्हा. आम्ही आनंदाने आपली सर्व प्रकारे सेवा करू. तुम्ही उत्पन्न केलेल्या या सगळ्या स्त्रिया आणि उर्वशी यांना स्वर्गात जाऊ द्या आणि आम्हाला तुमची सेवा करण्याकरता इथे राहू द्या. अशाने तुमचे वचन सत्य होईल. शिवाय कामातुर स्त्रीचा आशाभंग केला तर तेही पातक लागेल, हा शास्त्रार्थ तुम्ही जाणताच. आम्ही खरोखरच मोठ्या भाग्यामुळे इथे आलोय हे खरं. तेव्हा आमचा त्याग करणं हे तुमच्यासारख्या समर्थांना योग्य नव्हे. नारायण म्हणाले, पूर्णं वर्षसहस्रं तु तपस्तप्तन्मयात्र वै जितेंद्रियेण चार्व्यंग कथं भंगं करोम्यतः. नेच्छा कामे सुखे काचित् सुखधर्म विनाशके पशूनामपि साधर्मे रमते मतिकां कथम. राजा नारायणाची स्वारी म्हणाली, मी या जागी इंद्रियांना जिंकून पूर्ण 1000 वर्ष तप केलंय आणि आता पुन्हा विषय सुखात गुंतून ती तपश्चर्या वाया घालवू का? तर या धर्मविनाशक सुखाचे मला मुळीच आकर्षण नाही.
तुम्ही मला त्या विषयात गुंतवत आहात. नाही, अजिबात नाही. कारण सांगू का? कुठलाही ज्ञानी पुरुष पशूंप्रमाणे संभोग सुखाकडे वळणार नाही. अप्सरा म्हणाल्या, खरे महाराज, पण शब्द आदी सर्व पंचेंद्रियांमध्ये स्पर्श सुख हे सर्वोत्तम आहे, आनंददायक आहे, पण यासारखे दुसरे कोणतेही सुख नाही. म्हणूनच तुम्ही वर दिल्याप्रमाणे आमची इच्छा पूर्ण करा. या गंधमादन पर्वतावर सुख भोगत विहार करा. जर तुम्हाला स्वर्गप्राप्ती इच्छा असेल तर तिथे इथल्यापेक्षा जास्त काही नाही. आमच्या सहवासात परमसुखाने इथे रममान होऊन आनंद घ्या. अशा प्रकारे राजा या अप्सरा नरनारायणांशी संवाद साधत होता. पण पुढे घटना काय घडली ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.